नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्या सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण घेऊन आलेलो आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही हरभऱ्याचं पीक घेत असाल, सोयाबीनचं पीक घेत असाल, मक्याचं पीक घेत असाल, तुरीचं पीक घेत असाल किंवा बरेचसे शेतकरी हे संत्र्याची लागवड देखील आपल्या शेतामध्ये करत असतात. परंतु बांधवांनो, याला पाहिजे तसे दर मिळत नाही. आता सध्याची बातमी समोर आलेली आहे की बघा, हरभऱ्याला हमी भाव नाही, सोयाबीनचे जे दर आहेत ते स्थिर झालेले आहेत, मक्याचे दर दबावात आहेत, तुरीचे दर घसरले आणि संत्र्याची आवक मर्यादित आहे. मित्रांनो, जर शेतकरी बांधव आपल्या शेतामध्ये राबून राबून कष्ट करून जर चांगल्या प्रकारे पीक घेण्याचा प्रयत्न करतात, कष्ट करतात, तर सरकार त्याला भाव का देत नाही? हे संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात की तुरीचे भाव कशा प्रकारे स्थिरावलेले आहेत, सोयाबीनचे भाव कसे काय आहेत, मक्याचे भाव कसे आहेत, संत्र्याचे कसे आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, कारण शेतकरी बांधवांनो, आपल्या या चॅनलवरती तुम्हाला शेतीविषयक प्रत्येक महत्त्वपूर्ण सरकारी योजनांची प्रत्येक महत्त्वपूर्ण माहिती सर्वात आधी पाहायला मिळेल. तर चला, जास्त वेळ लागत आहे, संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात.
शेतकरी बांधवांनो, देशातील बाजारात आठवड्याच्या शेवटी म्हणजे शनिवारी सोसायटीचे दर स्थिरावले होते. प्रक्रिया प्लॉट्सचे सोयाबीनचे खरेदी भाव 4750 ते 4850 रुपये या दरम्यान होते. बाजारातील सोयाबीनची आवक आजही कमीच होती, तर दुसरीकडे सरकारची हमीभावाने खरेदीही सुरू आहे. बाजारात सध्या सोयाबीन सरासरी 4000 ते 4050 रुपयांनी विकली जात आहे. सोयाबीनला बाजारात गुणवत्ता आणि ओलाव्यानुसार दर मिळत आहे. सोयाबीन बाजारातील ही स्थिती कायम राहील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हरभऱ्याची आवक कमीच. मित्रांनो, देशातील बाजारात हरभरा दर दबावातच आहे. हमीभावापेक्षा हरभरा 600 ते 800 रुपये कमी भावात विकला जात आहे. देशातील उत्पादन कमी राहिल्याने यंदा हरभऱ्याचा पुरवठाही कमी आहे, मात्र आयातीचा दबाव आहे. सध्या हरभरा बाजारात 5000 ते 5200 रुपयांनी विकला जात आहे, तर बाजारातील आवकही कमी आहे. असे असले तरी आयातीचा दबाव बाजारावर राहील असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. मक्याचा विचार केल्यास मित्रांनो, मक्याच्या बाजारभावातील दबाव कायम आहे. मागील 3 वर्षे मक्याला चांगला दर मिळाला. देशात इथेनॉल, पोल्ट्री आणि स्टार्च उद्योगासाठी मक्याला मागणी होती. मक्याची मागणी वाढल्याने दरही वाढले होते. हमीभावापेक्षा दर अधिक होते, त्यामुळे देशात मक्याची लागवड वाढून उत्पादन वाढले आहे. मात्र आता इथेनॉलसाठी तांदूळ आणि मोलॅसिस उपलब्ध आहे, याचा दबाव दरावर आला होता. सध्या मक्याला बाजारात सरासरी 1700 ते 2100 रुपये दर मिळत आहे. मक्यावरील दबाव पुढील काळातही कायम राहू शकतो असा अंदाज मक्का बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. तुरीला पण दर कमीच. मित्रांनो, तुरीचे दर हमीभावापेक्षा कमीच आहेत. तुरीला बाजारात हमीभावापेक्षा 1000 ते 1500 रुपये कमी दर मिळत आहे. तुरीची बाजारातील आवक कमी आहे, मात्र आयातीमुळे दरावर दबाव आहे. सध्या बाजारात तुरीला सरासरी 6500 ते 7000 रुपये दर मिळत आहे. यंदाही देशातील तुरीची लागवड कमी झाली आहे, उत्पादनही कमी होण्याची शक्यता आहे, परंतु आयातीचा दबाव कायम राहणार आहे. परिणामी तुरीच्या दरात पुढील काही दिवस मोठे बदल होण्याची शक्यता नाही असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला.
संत्र्यांची आवक मित्रांनो, राज्यातील संत्रा उत्पादन यंदा घटले आहे. यंदा संत्रा पिकाला पावसाचा जोरदार तडाखा बसला, त्यामुळे गुणवत्ताही कमी झाली आहे. सध्या बाजारात गुणवत्तापूर्ण मालाची आवक कमी असल्याचे व्यापारी सांगत आहेत. या मालाला सध्या सरासरी 6,000 ते 7,000 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळत आहे, तर कमी दर्जाचा माल 2,000 ते 4,000 रुपयांच्या दरम्यान विकला जात आहे. यंदा उत्पादनाला फटका बसल्याने पुरवठा कमी राहील असे शेतकरी सांगत आहेत. परिणामी बाजारातील संत्र्याची आवक पुढील काळातही स्थिर राहू शकते, त्यामुळे संत्र्याचे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज संत्रा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे.